नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं आपल्या युट्यूब चॅनलला स्वागत आहे. मी तुमचा लाडका विक्की भालेराव. तर भावांनो, मागील 10-12 दिवसापासून मी काही व्हिडिओ अपलोड नाही केलेला आहे, पण आता मला राहावंसं नाही गेलं म्हणून व्हिडिओ नक्कीच काढावं वाटतोय. आणखी खरंच आपला महाराष्ट्र कुठं चालला आहे, आपल्या महाराष्ट्रामध्ये किती भयानक कृत्य घडत आहे, आपल्या महाराष्ट्रामध्ये किती मोठ्या मोठ्या घटना घडत आहेत, आपल्या महाराष्ट्राची वाटचाल कुठल्या दिशेने होती मला हेच कळत नाहीये. विशेष म्हणजे आपल्या महाराष्ट्रांना सध्याला दिघे साहेबांच्या तालमीमध्ये वाढलेले जे दिघे साहेबांचे जे लाडके कार्यकर्ते जे होते एकनाथभाई शिंदे, हे आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आहेत. आपल्या महाराष्ट्रामध्ये इतकं अवघड प्रकरण चाललंय, आणखी मुख्यमंत्री साहेबांनी फक्त लाडकी बहीण योजना राबवण्यामध्ये व्यस्त आहेत, आणखी ही योजना देऊन ते मोकळे झालेत. तर मुख्यमंत्री साहेबांना काय साध्य काय करायचंय मला तेच कळत नाहीये. कारण दिघे साहेबांचं इतिहास आणि दिघे साहेबांचा जर कधी काय ठीक आहे ना, दिघे साहेबांचा जर कधी पिक्चर जर कधी बघितला जर कधी, तर त्याच्यामध्ये पिक्चरमध्ये कुठलीही शिकवण आहे आपल्याला, आपण काय शिकलो, त्यांना या तर गोष्टीचा थोडासा भान असेल का हो, आमच्या बहिणी आहेत, आम्हाला लहान लहान मुली आहेत, आम्ही आमच्या मुलींना बहिणींना बाहेर पाठवावं का न पाठवावं आम्हाला हा प्रश्न पडला आहे. आम्ही कुठल्या UP बिहारमध्ये नाही राहत, आम्ही आपल्या महाराष्ट्रामध्ये असे भयान भयान कृत्य होत आहेत, त्यांना तुम्ही कुठलंही एखादं चांगलं स्टेटमेंट देत नाहीत किंवा तुम्ही कुठला एखादा चांगला ठोस निर्णय देत नाहीत. तर काय तुमच्याकडून कुठल्या गोष्टीच्या फक्त तुमच्याकडनं कुठल्या गोष्टीची अपेक्षा ठेवायला पाहिजे आम्हाला हेच कळत नाही. दिघे साहेब असताना किंवा दिघे साहेबांच्या तालमीमध्ये तुम्ही लहानाचे मोठे झालेले असताना तुम्हाला ही शिकवण आहे का, किंवा तुम्ही दिघे साहेबांसोबत एवढं सगळं राजकारण तुम्ही शिकले, एवढ्या सगळ्या गोष्टी शिकल्यात, दिघे साहेबांच्या तालमीमध्ये तुम्ही एवढे सगळे असे मजबूत झालात, तुम्हाला एवढं बलाढ्य राजकारण तुमचं आहे की तुम्ही एवढं सगळं असताना सुद्धा तुमच्या महाराष्ट्रामध्ये अशा सगळ्या गोष्टी घडतायत, तर याला जबाबदार कोण आहे? तुम्हीच ना. तुम्ही याच्यामुळे जबाबदार आहात की आपल्या महाराष्ट्रामध्ये पाहिजे तर कुठलाही निर्णय हा टोकापर्यंत जाऊ शकतो, हे लाडक्या बहिणी योजनेमध्ये तुम्ही दाखवून दिलं. कारण जितक्या सगळ्या कर्मचाऱ्यांना तुम्ही जो दबाव टाकून जो काम करायची जी पद्धत जी होती ती मी एकदम ती फास्ट आणि एकदम सरळ केली, तर तशीच बाकीची आणखी बहिणीसाठी वाचवा किंवा बहिणीच्या सुरक्षेसाठी पण एखादी तरी योजना राबवा, जेणेकरून महाराष्ट्राला खरंच तुमच्यासारखं मुख्यमंत्री लाभला याचा आम्हाला कुठं ना कुठं अभिमान होईल. काय आहे साहेब, तुमचा दीर्घकाळ फक्त 5 काळाचा असेल म्हणा किंवा 10 काळाचा असेल, तो आज आहे उद्या निघून जाईल, पण तुम्ही कायमस्वरूपी आठवणीत राहसाल असा एखादी काहीतरी योजना राबवा, जेणेकरून आम्हाला तुमच्यावरती खरंच गर्व वाटला पाहिजे, असं काहीतरी करा तुम्ही. आम्ही सगळं तुम्हाला नाही सांगणार तर कुणाला सांगणार, कारण आता आम्हाला स्वतःला खरंच भीती वाटते. असं वातावरण झालंय की आता आमच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये पण असेच एक दोन प्रकरण आता पाठीमागे घडलंय. त्याला काय मला काही समजत नाहीये, म्हणून काय बोलू मला हे सुद्धा सुचत नाहीये. कारण तुम्ही विशेष म्हणजे खरंच आमचे लाडके मुख्यमंत्री आहात तुम्ही, त्याच्याबद्दल मला असं मनात शंका नाहीये. तुम्ही जो थोर निर्णय घेतला, लाडकी बहीण योजना जशी राबवली, तितक्या कडक, तितक्या म्हणजे शासनामधले जे लोक आहेत कर्मचारी, त्या कर्मचारी लोकांना जसं तुम्ही एकदम धारेवर धरून की कुठल्याही लेवलला एकदम फास्ट काम करायचे जसे आदेश दिले, तर तसेच आता हे जे असे बलात्कार, या छेडछाडीचे जे प्रकरण होत आहेत, जे ड्रग्जचे प्रकरण आहेत, त्याच्याबद्दल पण थोडेसे कठोर पावलं उचला, कठोर थोड्याशा योजना राबवा. कारण साहेब, आम्हाला तुमच्याकडून अपेक्षा आहे, तुम्ही करू शकता. कारण कसं प्रकरण कोर्टात जर कधी गेलं तर कोर्टाचं मग न्यायाधीशानुसार मग बाकीच्या सगळ्या गोष्टी होतील, मग केंद्रातनं आदेश येतील, बाकीच्या सगळ्या गोष्टी होतील, त्यानंतरचा भाग झाला. पण तुमच्याकडून ज्या गोष्टी होतात तुम्ही त्या गोष्टी राबवा ना. कारण कसं आहे साहेब, आम्ही सगळे हातावरचे आहेत. आमच्या सारखे गरीब लोक जे आहेत, आमच्या मुलींची शाळा जी आहे ती आमच्यापासून 20-20, 25-25 किलोमीटर दूर असते म्हणा, किंवा 10 किलोमीटर तरी लांब असतेच का. आणखी शाळेमधली कशी व्यवस्था आहे, महानगरपालिकेची पण तीच व्यवस्था झाली आहे. परत त्याच्यामध्ये आता सगळं हे असं आहे, असं बाहेरच्या आता नवीन नवीन शाळा भरपूर आल्या आहेत, तर तुम्ही कुठेतरी थोडं पाऊल उचलायला पाहिजे मला असं वाटतं. कारण कसं आहे, आम्हाला तुमच्याकडून अपेक्षा आहे. आज आम्ही तुम्हाला गोड बोलतोय, चांगलं समजून सांगतोय किंवा चांगला संदेश देण्याचा प्रयत्न करतोय. उद्या असं नाही व्हायला पाहिजे की आम्ही तुमच्याकडं किंवा तुमच्या घरावरती आम्ही मोर्चे काढावं किंवा तुमच्या निर्धना तुमच्या एखादा कुठलाही कार्यक्रम आम्ही अडवाव अशी तुमची अपेक्षा आहे का? तुम्ही कुठपर्यंत शांत बसणार? आणखी महाराष्ट्रामध्ये परत एखादी घटना जर कधी घडली तर तुम्ही याला जिम्मेदार राहणार का? तुम्ही सगळ्यात अगोदर आम्हाला या गोष्टीचा खुलासा करून द्या की आपल्या महाराष्ट्रामध्ये चाललंय काय आणि महाराष्ट्राच्या जी जनता आहे ती सुरक्षित आहे का? महाराष्ट्राच्या मधल्या ज्या आई बहिणी ज्या आहेत तर यांचं उद्या एखादं टोकाचं पाऊल उचललं तर याला जिम्मेदार कोण राहणार? तुम्ही राहणार का तुमचे कर्मचारी राहणार? कोण राहणार याला? लाडकी बहीण योजना तुम्ही राबवली, त्याच्यामुळं तुम्ही तेव्हापासून आजपर्यंत काहीच बोलले नाही आणि तुम्ही काही बोलत पण नाहीये. तर मला एक विचारा साहेब, किंवा मला एक गोष्ट सांगा तुम्ही फक्त, अहो तुम्ही फक्त 3000 रुपये देऊन, 1500 रुपये देऊन तुम्हाला साध्य काय करायचंय? काय तुम्हाला साध्य काय करायचंय? म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे काय बाबा की तुम्ही आमच्यावरती उपकार केले? अहो साहेब, तुम्ही आमचे मुख्यमंत्री आहात, तर तुमच्या त्या परम कर्तव्य आहे, तर तुमच्या ज्या गोष्टी ज्या आहेत तुम्ही त्या गोष्टी राबवा ना. तुम्ही राबवला ठीक आहे, त्याच्याबद्दल आम्हाला अभिमान आहे की बाबा डायरेक्ट आमच्या बहिणीच्या अकाउंटमध्ये रक्षाबंधनाच्या वेळेस 3000 रुपये आलेत, आम्हाला त्या गोष्टीचा गर्व आहे. पण 3000 रुपयात करायचं काय? बाहेर किती खर्च वाढलाय, बाहेर किती महागाई वाढली. अहो तुमचे हे जे भ्रष्ट अधिकारी जे आहेत एका दिवसाला 25-25, 30-30 हजार रुपये छापतात हो. हा, खालून हात करून असे पॅकेट घेतात, 25-25, 30-30 हजार रुपयाचे एका दिवसाचे छापतात ते. मग ते ते कुठं चाललं, काय चाललं? तुम्ही अशा गोष्टीकडे लक्ष द्या. आपल्या आया बहिणी सुरक्षित नाही आहेत आणि प्रत्येक जण तुमच्यासारखं श्रीमंत नाहीये. सोन्याचा चमचा घेऊन प्रत्येक जण जन्माला येत नाही. आमच्या आया बहिणी ज्या आहेत, आमची जी कंडिशन आहे, आम्ही आमच्या ऐपतीनुसार आपल्या मुलींना शिकवतो आणि शिकवण्यासाठी जर कधी म्हटलं बाहेर असे प्रकार जर कधी घडत असतील तर आम्ही कुठं पाठवावं आणि जबाब विचारायचं कोणाला विचारायचं आम्ही? तर साहेब, माझी कळकळीची विनंती आहे तुम्हाला की तुम्ही खरंच या बलात्कार प्रकरणी जे आहेत तुम्ही कठोर एखादी योजना राबवा आणि की जे आरोपी जे आहेत त्यांना कठोर कारवाई झाली पाहिजे किंवा त्यांना कठोर शिक्षा द्या, जेणेकरून परत आपल्या महाराष्ट्रामध्ये असे प्रकार घडणार नाही. आणखी अशा खगोल गोष्टीकडे तुम्ही ध्यान देऊन माहिती घ्या. आणखी जे कोणी भ्रष्ट अधिकारी याच्यामध्ये असतील किंवा जे कोणी असं तुम्हाला वाटत असेल की आपल्या महाराष्ट्रामध्ये अशा मुळात परत अशा गोष्टी घडायला नाही पाहिजे, तर एखादी चांगली योजना राबवा. बस एवढीच अपेक्षा तुमच्याकडून ठेवतो.